नमस्कार, महासागर आज पोहोचलं थेट मुंबईवरून पिंपरी चिंचवड या परिसरामध्ये. पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास 128 जागेवरती या ठिकाणी लढत होत आहे. खरं बघायला गेलं तर या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडी वेगवेगळे लढत असतील तरी या ठिकाणी मात्र अजित पवार गट आणि शरद पवार गट एकत्र लढत आहे. पण अशामध्ये नुकत्याच 29 महापालिकेमध्ये 69 उमेदवार बिनविरोध निवडून आले आणि त्याच्यानंतर मात्र जनतेचा रोष कुठेतरी दिसायला लागला. जनता तिसरी आघाडी काहीतरी पाहते, तिसरा पर्याय पाहते आणि आज आपण पाहतोय की तिसरा पर्याय म्हणजे आम आदमी पार्टी. आणि आज आपण पिंपरी चिंचवडच्या या परिसरात आहोत, जिथे आम आदमी पार्टीचे उमेदवार रावसाहेब डोंगरे या ठिकाणी आपल्या सोबत आहेत. काय सांगाल, सध्या महाराष्ट्रातलं राजकारण दूषित झालंय, महायुती महाविकास आघाडी यांच्यातल्या आपापसातल्या वादविवाद आहेत, त्यातही बिनविरोध नगरसेवक निवडून आलेत, पण तुम्ही आता आपकडून लढताय, काय वाटतं?
परिवर्तन झालंच पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रामध्ये एक गढूळ वातावरण झालेलं आहे. इथं राजकारण हे राहिलेच नाही. पहिलं राजकारण व्यवस्थित होतं, आता कोणीच कुणाचं आहे आणि कोण कुणाकडे आहे हे संभ्रमात सगळे कार्यकर्ते आहेत. त्याच्यामुळे राजकारणावर लोकशाहीच्या लोकांचा विश्वास उडत चाललेला आहे.
आमचा गरीब घरचा उमेदवार असल्यामुळं समजा लोकांनी आमच्या त्यांच्या डोंगरे साहेबांना सपोर्ट केलेला आहे आणि आमच्या युवस्तीतून डोंगरे साहेबांना पूर्ण पाठिंबा राहील.
तर मला माझ्या जनतेला, माझ्या प्रभागातील माणसाला मला सांगायचं आहे की प्रभागाचे अनेक प्रश्न आहेत. प्रामुख्याने आमचे जे प्रश्न आहेत हे माता माऊलीच्या पाठीमागे दिसतात ना, हे सगळ्या माझ्या कॉलनीवासी आहेत, माझ्या गावातले आहेत, माझ्या प्रभागातले सगळे मंडळीत. सर, आमच्या कॉलनीतून जो प्रामुख्याने जो डीपी टाकलाय, तर पाठीमागे 2 वर्षा महिन्यापूर्वी एक पारूप आराखडा डिक्लेअर केला होता आणि पारूप आराखडा काय होता की एक 24 मिनिटचा डीपी टाकला होता. आम्ही हरकती घेतल्या, आम्ही नेत्याकडे गेलो, आम्ही खासदाराकडे गेलो, आमदाराकडे गेलो, पण कुठल्याही माणसाने आमच्या प्रश्नाला वाचा फोडली नाही. की बाबा तू कसा आहे, तू कसा खातो, तू राहतो का, याचं त्यांना भान नाही. म्हणून आम्ही ठरवलंय की आता पर्याय विकासाचा आहे, विकासाचं विजन आहे.
बघा, लहान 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 मुलं आम्ही सांभाळल्यात, धुणं भांडीची कामं करून आम्ही रात्रंदिवस रडतोय रडतोय, पण आमच्यावर डोळा लय आहे प्राधिकरणामध्ये.
लई सतवले आम्हाला. ते म्हणते पाडणार, ते म्हणते उद्या येणार, ते म्हणते उद्या पाडणार, महिन्याने पाडणार. नुसती भीती घातली आमच्या लोकांना. बाया अशा रडत्यात, जुन्या भांड्याची कामं करून लेकरं बाळ वाढवल्यात, घरातून लोकांचं कर्ज काढून घरं बांधल्यात, त्याची जाणीव नाही लोकांना राहिली आमची. एवढं मला कळतंय.
आम आदमी पार्टीचं पाहिलं सर, आमच्या दिल्लीमध्ये बघा सर, तुम्ही दिल्लीमध्ये शाळा बघा, त्या ठिकाणच्या, त्या ठिकाणचं हॉस्पिटल बघा, त्या ठिकाणी सरकारी योजना बघा, या सगळ्या जर दिल्ली सरकार करू शकतं तर एवढा मोठा निधी महाराष्ट्र शासनाकडे असताना महाराष्ट्र शासन का करू शकत नाही, हा सामान्य जनतेला इथं प्रश्न पडलेला आहे सर. सामान्य जनता इथं काहीतरी परिवर्तन घडणार आणि घडणारच सर.
हो सर, माझं नाव प्रियंका मोरे. जे आमचे भाऊ आहेत रावसाहेब डोंगरे, रावसाहेब माणिकराव डोंगरे, हे आमच्या वस्तीमध्ये सध्या एक आम आदमीच आहेत ते. त्यांनी जेवढ्या आमच्या समस्या एक माणूस म्हणून किंवा एक आमच्या घरातला माणूस म्हणून त्यांनी जेवढ्या सोडवल्या त्या आतापर्यंत जे म्हणजे त्या सोडवतात आहे. इथून पुढे पण ते जर नगरसेवक होऊन आले तर ते अजून आम्हाला सपोर्ट करतील.
प्रत्येक पक्ष एक अजेंडा घेऊन समोर चालतंय. तुमचा काय अजेंडा आहे ह्या प्रभागवासियांसाठी किंवा तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुम्ही काय करणार?
सगळ्यात मोठा जो प्रश्न आहे आमच्या एरियामध्ये, जो मुंबई महामार्ग माझ्या प्रभागातून जातो, माझा प्रभाग वाकड ताथवडे पुनळे हा माझा प्रभाग आहे आणि या प्रभागातून जो मुंबई जो हवे जातो त्याच्या खालून जो अंडरपास आहे आणि ज्यावेळेस आमचा कामगार कामासाठी म्हणजे IT park कंपन्या मोठमोठ्या बाजूला असल्यामुळं जगाच्या नकाशावर आमच्या गावचं नाव आहे, हिंजवडीचं नाव आहे आणि इकडं सगळा स्थलांतरित माणूस कामासाठी जातो. हा का हौसेने जात नाही, टीसभर पोटाची खळगी भरायची असते, तो कामासाठी जातो. तासन तास तो ट्रॉफिकमध्ये अडकून बसतो. तो पहिला प्रश्न सुटला पाहिजे. दुसरा महत्वाचा प्रश्न काय की आमचे जे प्रॉपर्टी कॉलनी धारक आहेत यांना मी आश्वासन देत नाही, जर तुमच्या विटेलाही हात लागली तर सगळ्यात पहिले मी म्हणून माझं घर पाडा. मी प्रामुख्याने सांगतो साहेब, हे 1 रुपयाची आम्हाला नोट जरूर देतील पण आमच्या डोक्यावरचं शेत काढून घेतील. तर मला एकच सांगायचं, विजन मी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणार आहे. मुबलक असं पाणी माझ्या पब्लिकला भेटलं पाहिजे. नागरिक समस्या खूप आहेत, तर ड्रेनेजचं जे जाळं आमच्या कॉलनीतून गेलेलं आहे, काही झालं की पावसाळा आला की अक्षरशः पाणी आमच्या घरात येतं, दुर्गंधी पसरली असते, आरोग्य त्या ठिकाणी धोक्यात आहे. तर मला याच्यावरती सगळ्यात जास्त चांगल्या पद्धतीने काय करता येईल तर इथले रस्ते रस्ते सर खड्डेमय झाले, पावसाळ्यात खड्डा का रस्ता हेच कळत नाही, याच्यावर प्रामुख्याने काम करायचंय. आणि इथलं सगळ्यात महत्वाची गुन्हेगारी आहे ही कशा पद्धतीने कमी होईल याच्यामध्ये मला प्रामुख्याने पुढाकार घेऊन शासन दरबाराच्या मागण्या करून गुन्हेगारी कमी करता आली पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे की महिलेसाठी ताकद, महिलांचं संरक्षण वाढलं पाहिजे आणि महिला सबलीकरण झाले पाहिजे. गुणवंत विद्यार्थी जे आहेत त्यांच्यासाठी अभ्यासिका असतील, गुणवंत विद्यार्थ्यांना सत्कार असेल, हे सगळे खूप काही विजय आहे साहेब. म्हणजे माझा एरिया मला सगळ्यात महत्वाचा टँकर मुक्त करायचा आहे.
आणि दुसरी महत्वाचं कसं की सोसायटी धारक जास्त असल्यामुळं इथले बिल्डर काय करतात, फ्लॅट इंडेक्स टू करून देतात पण कन्व्हिनियंट करत नाहीत. तर कन्व्हिनियंट करण्यासाठी मला प्रयत्न करायचे आहेत, पाणी मुबलक प्रमाणात पाण्यासाठी प्रयत्न करायचे. आणि सगळ्यात महत्वाचं, माझा प्रभाग पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची स्मार्ट प्रभाग म्हणून ओळखला जाईल. जास्तीत जास्त मला कॅमेरे बसून डिजिटल प्रमाण कसं करता येईल आणि लोकांपर्यंत मला कसं जाता येईल हे माझा प्रमुख अजेंडा आहे, एवढं सांगतो सर.
अजेंडा आहे, पण महत्वाची गोष्ट आहे की आज गोरगरीब महिला तुमच्या पाठीशी उभ्या आहेत. खरं तर शिक्षणाचा प्रश्न एवढा आहे की आज शिक्षण महागच चाललंय, लोकांना शिक्षण महागाचं भेटतंय आणि याच्याबद्दल कुठलंही शासन बोलत नाही. जर तुम्ही जर सत्तेत आलात किंवा तुम्ही निवडून आलात तर तुमचं शिक्षणाविषयीचं काय ध्येय धोरण?
सर, तुम्ही गुगलवर सर्च करा, दिल्लीमध्ये पंजाब काय मध्ये झालंय तुम्ही बघू शकता. तिथं जे शिक्षण आहे साहेब, तिथल्या ज्या आमच्या खाजगी शाळा आहेत तिथल्या ज्या प्रायव्हेट सरकारी शाळेमध्ये ऍडमिशन घेण्यासाठी वेटिंग आहे, वेटिंग. तिथल्या प्रकारचं सीबीएसई ज्या दर्जाच्या शाळा मराठी शाळा कशा बनतील याच्यावरती माझा फोकस असणार आहे. घरपोच ज्या सरकारी योजना आहेत सर, खूप काही योजना आहेत सर कागदावर असतात पण त्या आमच्यापर्यंत योजना पोहोचत नाहीत. सरकार काय करतं की मधले जे आमची जे पिल्लावळ आहे, जे कॉन्ट्रॅक्टर वगैरे, हे त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत. विकास करू विकास करू फक्त गाजर दिले व साहेब, परिवर्तन काही झालंच नाही. मी सर तुमचं परिवर्तन करणार आहे, विकासाचं आश्वासन देणार नाही. मी तुमच्यापैकी एक आहे. या मातीतला गंध माझ्या अंगाला लागलेला आहे. ही माझी मायबाप जनता माझ्या पाठीशी आहे. आणि सगळ्यात मोठा सर, पुन्हा एकदा रिपीट करतोय, जो आमचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे ना, तो म्हणजे आमचा खोप्याचा आहे साहेब. आमचं जर घर पडलं ना तर आम्हाला भाड्यानं कोणी सुद्धा रूम देणार नाही. याच्यासाठी मला प्रामुख्याने लढायचे. माझी तिसरी मागणी नाही, पालिकेत जाऊन आवाज उठवतो आणि आवाज उठून आमचं प्रतिनिधी सिद्ध करणार आहे. आणि या सगळ्या मायबाप जनतेला मी आश्वास करतो, कुणाच्याही घराला हात लागू देणार नाही. सगळ्यात महत्त्व तुमचं घर लिगली कसं होईल आणि याला प्रॉपर्टी द्यायला जाईल, हा माझा सगळ्यात महत्वाचा अजेंडा आहे आणि राहणार आहे म्हणजे राहणारच.
शेवटचा प्रश्न, आज पाहतोय की सगळं तिकीट मागण्यासाठी बरेचसे भाजपाचे निष्ठावंत रडले, तिकीट भेटलं नाही. तुम्ही सत्ताधारी पक्षाकडनं तिकीट न घेता आम आदमीकडनं तिकीट का घेतलं?
सर, ही जनता काय दिसते तुम्हाला? आम आदमी दिसते ना. आम आदमी काय करू शकतोय दिल्ली आणि पंजाबने दाखवून दिले सर. आम आदमी पहिला राजा सर राणीच्या पोटातून जन्माला यायचा, आताचा राजा हा मताच्या पेटीतून जन्माला येतो. बाबासाहेबांनी आर्टिकल 17 मध्ये सांगितलं होतं, जर एखादं प्रशासन किंवा व्यवस्था जर तुम्हाला ती जडडुई झाली तर तुम्ही त्याला पैशांचा बरोबर करू शकत नाही, तर तो अधिकार आम्हाला मताचा दिलाय. टाटाला बी तेवढाच अधिकार आहे, बाटालाही तेवढाच आहे आणि माझ्या या सगळ्या माय मावलेला पण तेवढाच अधिकार आहे की न्यायव्यवस्था उलटून टाकण्यासाठी, इथलं प्रशासन शासन उलटून टाकण्याचं आहे, तर बटन दाबून तुम्ही मला बहुमताने विजय कराल. मी सांगू का, जो मुरधाड माणसं असतात ते पैसे घेऊन मतदान करतात, जे मुरधाड माणसं असतात ते पैसे घेऊन मतदान करतात, जे स्वाभिमानी असतात ते फक्त झाडूलाच मतदान करतात. ही माझी स्वाभिमानी जनता आहे, यांच्याबरोबर मी आहे, हे माझ्याबरोबर आहेत, याच्यापेक्षा मला काहीच नको. आणि माझा विजय या प्रत्येकाच्या डोळ्यात मी पाहतोय सर.
हे दिसते ना, माझा विजय यांच्या डोळ्यात आहे, यांचा मी आहे. माझ्या घरात जर आले ना, यांना वाटलं नाही पाहिजे भाऊ मी आत येऊ का, ते माझ्या मांडीला मांडी जाऊन बसले पाहिजे. का मी त्या प्रभागात राहतो, माझी समस्या माहीत आहे, तिथले प्रश्न माहीत आहेत. मला ज्वलंत विषयाला हात घालून आमचे प्रश्न सोडवण्यासाठी मला पालिकेच्या दालनात जायचंय आणि यांचा आशीर्वाद घेऊन जाणार आहे साहेब.
त्यांच्या घरात जायला आम्हाला विचारावं नाही लागत की सर आत येऊ का किंवा दादा आत येऊ का म्हणून. आम्ही बिनधास्त त्यांच्या घरात जातो, त्यांच्या ताटात बसून जेवतो आणि ज्या माणसानी स्वतः चटके खाल्लेले असतात त्या माणसाला समोरच्याचे चटके ते जाणवते, त्यांना भासतात ते चटके. तर मग मी फक्त जनतेला एवढाच एक रिक्वेस्ट करते किंवा एक विनंती करते की त्यांनी सगळ्यांनी 15 तारखेला येणाऱ्या 15 जानेवारीला 3 नंबरचं बटन दाबून आपले रावसाहेब माणिक डोंगरे यांना झाडू हे चिन्ह आहे त्यांचं, त्यांना सगळ्यांनी बहुमताने विजयी करावी ही सगळ्यांना विनंती आहे.
काय सांगाल, आता निवडणूक आहे, मतदान जवळ आलंय आणि तुम्ही प्रचार करताय, काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला वाटतं की आम्ही रावसाहेब डोंगरे भाऊ यांच्या पाठीशी उभा आहे अख्ख्या कॉलनीत, कारण आमचा प्रॉब्लेम आहे घराचा. आमचा प्रॉब्लेम त्यांनी सोडवतील म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा आहे. एवढंच बोलून.
घराचे म्हणजे घर म्हणजे खरं तर छत आयुष्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते आणि त्यासाठी या ठिकाणी जनता आज कुठेतरी आपच्या बाजूने उभी आहे. महिला म्हणून तुम्ही देखील आहेत, प्रचार करताय, काय सांगा?
मी दादांच्या मागे आहे. ते आमचा घराचा, पाण्याचा, लाईटचा नाही का प्रश्न सोडवतील, त्याच्यामुळे आम्ही त्यांना सपोर्ट करतोय आणि आम्हाला आश्वासन आहे की त्यांच्याकडनंच आमच्या सर्व नाही का ज्या आहेत मागण्या त्या त्या पूर्ण करतील आमच्या.
आपण पाहतोय की रावसाहेब डोंगरे यांच्या पत्नी म्हणजे भावी नगरसेवकांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत. काय विजन आहे तुमचं, महिलांसोबत जाताय, महिलांशी बोलताय?
नमस्कार, मी अर्चना रावसाहेब डोंगरे. जे महिला मंडळ किंवा आता मी राहते तिथल्या सगळ्या सदस्य मला एवढं सपोर्ट करतात, तर मला असं वाटतं की रावसाहेब डोंगरे यांचा पूर्णपणे विजय होईल.
हे अश्रू म्हणजे खरं तर विजयाचे संकेत म्हणावे लागतील त्याला, कारण त्यांना बोलताना मन भरून आलं. कारण सध्या जी जनता खरोखर मनापासून कोणाच्या सोबत नसते, ती मनापासूनची जनता आज रावसाहेब डोंगरे यांच्या सोबत आहे हेच दिसून येतं. काय वाटतं काका, तुम्ही आज तुमच्या हातात पॉम्पलेट आहेत, काय कशा पद्धतीने?
आम्हाला जास्त काय नाही, फक्त ह्यांच्याकडून एकच आशा आहे की आमच्या गल्लीतून जो रोड जातो तो रोड कॅन्सल व्हावा, त्यासाठी आम्ही सारेजण यांच्या पाठीमागं उभं आहोत. ह्यांना मतदान देऊन ह्यांना विजय करायचे, म्हणजे आमच्या जो रोड जातो, आम्ही ज्या घरात राहतो ती घरं पडू नये तेवढीच आमची इच्छा आहे.
म्हणजे लोकातून कसे जवळचे माणसं असल्यामुळे जवळून समजे लोक त्यांना सपोर्ट करतात. गरीब घरचा माणूस एक तर उमेदवार ह्या भागात नाही, त्याच्यामुळे आम्हाला गरीब घरचा उमेदवार द्यायचा आहे आणि आमचे एकदम जवळचे मित्र आहेत म्हणून त्यांना आमचा जाहीर सपोर्ट राहील समजा.
आवाज कोणाचा? येऊन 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 झाडू आला, झाडू आला, झाडू आला, झाडू आला, झाडू आला, हम तुम्हारे साथ है.
काय वाटतं, निवडणूक आहे, तुम्ही प्रचार करताय आम आदमी पार्टीचा, काय सांगाल?
आता प्रचार आमच्या काकांसाठी करतो. काका काय आमचे लांबचे नाहीत. आमचे जेवढे पण काम होते एका फोनमध्ये सोडलेले आहेत. ते पोलीस चौकी असो या नगरपालिका असो या आमच्या मंडळाचं काम असो, एका फोनवर झालेलं आहे. म्हणून आम्हाला काही टेन्शन नाही, आम्ही त्यांना झाडूलाच मतदान.
बरेच छोटे मोठे कार्याला सहकार्य केलेलं आहे. आमच्या पप्पांचा पण मागच्या वेळेस थोडा दवाखान्याचा प्रॉब्लेम होता, तर त्यांनी सहकार्य केलंय, त्याच्यामुळे माझा जीव पण येतो. असं आहे, बारकी छोटी पोरगी सोडून आले मी त्यांच्यासाठी. ते दोघच जण आम्हाला पहिल्यापासून सपोर्ट करतात.
खरं तर पाहतोय आपण निवडणुकामध्ये प्रचार करत असताना जेव्हा घरातला सोडा शेजारी पाजारीचा जेव्हा प्रत्येक माणूस येतो आणि लहान मुलाला घेऊन एक महिला आपल्यासोबत आहे, काय सांगा?
काय नाही, ते जर नगरसेवक झाल्यावर त्यांनी आमच्या समस्या सोडवल्या पाहिजे. आता पण ते खूप सारं काम करतायत आमच्यासाठी. बस.
काय समस्या आहे तुमच्या परिसरात?
काय नाही, पाण्याच्या, रस्त्याच्या, घरांचं काय असेल ते सगळ्या त्यांनी पूर्ण करतील, मला अपेक्षा आहे त्यांची.
आमचं प्राधिकरण हटलं पाहिजे आणि आमचा हक्क आमच्या घरावर चढला पाहिजे, एवढीच विनंती.
आमच्यासाठी दादांनी खूप चांगलं म्हणजे नाही का आम्हाला त्यांनी मार्गदर्शन दिलेलं आहे आणि इथून पुढेही त्यांनी आम्हाला मार्गदर्शन द्यावं हीच त्यांना मी विनंती करते आणि ते करतील अशी आमची इच्छा पण आहे.
आम्हाला या प्राधिकरण असल्यामुळे आम्हाला कुठली बँक लोन देत नाही, कुठले नागरिक लक्ष देत नाही. ते डोंगरे दादा आमच्याकडे आहेत पाठीशी, म्हणून आम्ही सगळे लढतो त्यांच्या मागे, त्यांचा विजय असावा.
बघा, लोकशाहीचा देश आहे, मतदान हे स्वतंत्र आहे, आपला आपला विचार आपला आहे. तर आपण आपला स्वतःचा विचार करून अशा व्यक्तीला निवडून आणावं जे आपल्या समस्या जे काय असतील प्रॉब्लेम ते सॉल्व्ह करतील. ठीक आहे. आणि अशी व्यक्ती आता उभा राहिलेली आहे जी तळागाळातून तळमळीने दुसऱ्यांसाठी काम करणारी व्यक्ती आहे. आम्ही पाहतोय त्यांना 15-16 वर्ष झालं आज. तर मला असं वाटतंय की सर्वांनी आपलं कर्तव्य बजावं आणि विचार करून रावसाहेब डोंगरे यांना मतदान करून बहुमताने विजयी करून द्यावं.
My name is Pratyush Santosh Dongre and I am from the school SMBP International School, and I am here to support my bigger father, and you all have to vote only him.